आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मनोज जरांगे पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना जेलमध्ये टाका. नेमकं झालं काय जाणून घेऊया सविस्तर माहिती. जसं की मनोज जरांगे पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, त्यांनीच अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज करण्याची परमिशन दिली होती, त्यांच्यामुळेच मराठा आरक्षण रोखलंय असे आरोप त्यांनी फडणवीसांवर लावले होते. तर याच्या विरोधात भाजपचे बरेचसे कार्यकर्ते पुढे आले आणि मनोज जरांगेवर यासाठी चौकशी करा अशी त्यांनी मागणी केली. आणि ही यासाठी चौकशी याबद्दल करा की जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला होता ते कोणामुळे झाला होता, यात चूक कोणाची होती. तर यावर मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही बिनधास्त माझ्यावर यासाठी चौकशी करा आणि जर माझी चूक नाही सापडली तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाका अशी त्यांनी मागणी केली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर हे आरोप खोटे निघाले तर देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये जायला पाहिजे किंवा नाही पाहिजे? आम्हाला तुमची मतं मांडा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.